तर नमस्कार मित्रांनो, आपल्या व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मग काय आज ते शेट मी गेलो जरा म्हणलं पैसेच काय म्हणलं सुप्याला गेलो, जाता आता लय मोठं गोडाऊन दिसलं, गाड्यांचं क्रेटा दिसली, मग खुश झालो, म्हणलं घ्यावं लागते आपल्याला बी. मग काय राजशेठ दिसले, राजशेठ चालू होते आमंत्रण द्यायला, त्यांच्या आई हॉटेलचं उद्घाटन. मग काय पुढे गेलो, म्हणलं आता जाऊ पहिलं आर्थिक काम करून घेऊ, आर्थिक काम झालं मग काय नियोजन लावता येतं. मग काय गेलो आपल्या जिगरी यार, जिगरी यार म्हणजे आपला भाई डायर म्हणजे जीवापेक्षा आपलं म्हणजे विशेष घ्यायचं नाही, आपण शब्दात नाही सांगू शकत. मग काय देवाच्या पाया पडून पुढे आलो, असं स्टॉक दिसला, स्टॉक बघून झालो खुश. आपण नाही तसं काय उद्योग करीत, पण तरी बुवा कसं बघितले आनंद होतो, कारण की काही जुन्या गोष्टी आपले जुने माणसं आहे त्यांच्यामुळे लय आठवण येते या गोष्टीची बघितल्यावर. मग काय थोडे फोटो गेलो जरा, म्हणलो फोटो वगैरे काढून घेऊ आपण, पण फोटो काढा एकदम भारी स्पॉट निवडला. बघा असं लाईट वगैरे चेंज व्हायची नाद नाही करायची डायरेक्ट. भावाच्या इथं आलो काही पण एकदम मॅजिकल गोष्टी असतात, विषय नाही घ्यायचा. मग त्याच्यात खुश झालो, थोडे गप्पा वगैरे आणल्या. आता गप्पा लय वेगळ्या असतात आमच्या, ते तुम्हाला सांगितलं तुम्ही म्हणता ना लय खतरनाक माणसं आहे, तुमच्या डोक्याला मुंग्या येतील सगळ्यांच्या. मग मुंग्या नाही यावा म्हणून आजच्या भागात एवढंच बघू, बाकी उद्या बघू. धन्यवाद मंडळ, आभारी.